नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत कवी मंगेश पाडगांवकर यांची एक सुंदर रचना, सत्याची जाणीव करून देणारी रचना, ज्याचं नाव आहे आयुष्य. चला तर मग ऐकूयात आयुष्य. आयुष्य हे विधात्याच्या वहीतील पान असतं. आयुष्य हे विधात्याच्या वहीतील पान असतं. रिकामं तर रिकामं, लिहिलं तर छान असतं. रिकामं तर रिकामं, लिहिलं तर छान असतं. शेवटचं पान मृत्यू अन पहिलं पान जन्म असतं. शेवटचं पान मृत्यू अन पहिलं पान जन्म असतं. मधली पाने आपणच भरायची, मधली पाने आपणच भरायची, कारण ते आपलंच कर्म असतं. आयुष्य हे विधात्याच्या वहीतील पान असतं. होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं. होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं. कुठलंच पान कधी गाळायचं नसतं. चूक झाली तरी फाडून फेकायचं नसतं. चूक झाली तरी फाडून फेकायचं नसतं, कारण त्यातूनच आपल्याला पुढे शिकायचं असतं. कारण त्यातूनच आपल्याला पुढे शिकायचं असतं. आयुष्य हे विधात्याच्या वहीतील पान असतं. नाती जपण्यात मजा आहे. नाती जपण्यात मजा आहे. बंध आयुष्याचे विणण्यात मजा आहे. नाती जपण्यात मजा आहे. बंध आयुष्याचे विणण्यात मजा आहे. जुळलेले सूर गाण्यात मजा आहे. येताना एकट्या असलो तरी सर्वांचे होऊन जाण्यात मजा आहे. जुळलेले सूर गाण्यात मजा आहे. येताना एकटे असलो तरी सर्वांचे होऊन जाण्यात मजा आहे. आयुष्य हे विधात्याच्या वहीतील पान असतं. नशीब कोणी दुसरं लिहित नसतं. नशीब कोणी दुसरं लिहित नसतं. आपलं नशीब आपल्याच हाती असतं. येताना काही आणायचं नसतं, जाताना काही न्यायचं नसतं. येताना काही आणायचं नसतं, जाताना काही न्यायचं नसतं. मग हे आयुष्य तरी कोणासाठी जगायचं असतं? मग हे आयुष्य तरी कोणासाठी जगायचं असतं? याच प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी जन्माला यायचं असतं. याच प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी जन्माला यायचं असतं. आहात तुम्ही सावरायला, आहात तुम्ही सावरायला म्हणून पडायला आवडतं. आहात तुम्ही हसवायला म्हणून रडायला आवडतं. आहात तुम्ही समजवायला म्हणून चुकायला आवडतं.
माझ्या आयुष्यात आहेत तुमच्यासारखे सगळे, म्हणून मला जगायला आवडतं. माझ्या आयुष्यात आहेत तुमच्यासारखे सगळे, म्हणून मला जगायला आवडतं. आयुष्य हे विधात्याच्या वहीतील पान असतं, रिकामं तर रिकामं, लिहिलं तर छान असतं.